आज आमची अडगवणी आहे, तर अडगवणीसाठी टेम्पोत भारे आणलेले आहेत, आता उतरतायत. भात गळत आहे. हाय करा. आम्ही पण शेतावर जाते. इकडं सगळी पोरं आलेत. चला, भारे बाहेर काढून ठेवलेले आहेत. काय झालं?
थंड्याची हे ना, थंडा पियाचा टाइम झाला आता, 1 वाजता.
चला. त्या दिवशी आलेली तेव्हा हा शेत पूर्ण झोपलेला. आज झाला कापून पण. एवढेच राहिलेत, झाले लगेच. आता थंडा ब्रेक झालाय.
पुष्पा
गार गार होत आहेत.
गार गार होता.
यांची बघा टक्कर लागली. <laughs> भात बघा किती पडलाय शेतात. हा. हाय तो पण पाडून टाका नाचून. नाचा. अख्ख्या शेतात भात पडलाय हा. बापरे, एका एका जागेवरती एवढा, तरी पण अशा लोंबी जमवत आहेत पडलेल्या. सगळीकडे तसाच पडलाय.
मळण्या बाकी आहेत ना सगळ्यांच्या?
आता मान्य काढतील.
मग सुरुवात कधी कराल मळण्यांना?
टाइम आहे तेव्हा सांगतील.
दिवाळी बिवाळी झाल्यावर. हा हा, दिवाळी झाल्यावर ना.
मग तुला बोलो.
तेव्हा बोलवा मग मला.
आता पण चालले
आ
आता भारत होती संध्याकाळी टाइम होते का हो? मग त्या व्हिडिओ काय बरं बाहेर होता मग पण
हो, हे होतील आता किती वाजेपर्यंत होतील? वाजले 1:45.
डुकरांनी वाट लावली आहे, पाण्यात शेती सर्व केलेली आहे.
आम्ही गरीब माणसं आहोत.
हा, ते आता काय करणार आम्ही? आम्हाला कपडा हात लावायची हे पाली आलेली आहे, जीव टाकायची पाली आलेली आहे.
आमच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. शेतात सगळ्या लोंबी पडल्यात. पेंड्याला काय लोंबी नाही राहिल्यात, लोंबी पडल्या. ही बघा अशी लोंबी टिपते. इकडे बघ,
आईसला पण नाही मम्मीसला.
बघा अजून किती आहे, भरपूर. आणि हा तर पूर्ण वेस्टच झाला. तुम्ही काय करताय?
आम्ही लोंबी टिपताव.
लोंबी पडल्यात त्या.
पडलेली.
हे बघा
काय करणार,
अशा जमवायला झाल्यात लोंबी.
जीवासाठी,
खूपच पडलाय ना. कुणाच्या जीवासाठी? आपल्या
आपल्या पोटासाठी बाय. जमव नाही तर काय मग.
आणलेत
भरपूर बांधलं, दोन दोन.
हा टिपा इथे बसून हा बसून
हा
मला कोण हलवतंय? मी ते घेऊया, मी एकटीच राहिली.
जा. हे बघा जिथे बांधताय तिथून उचलल्यावर किती भात पडलेला दिसतो. जमवू पण नाही शकत आहोत. खाली जमीन पूर्ण ओली आहे, ते आतमध्ये जात आहेत.
ऍक्शन केलीस का नाही?
हा आता उद्या पैसे नाहीत मला.
काय करशील, करायची नाही ऍक्शन?
किती पडलाय बघा शेतात भात.
हो दाखवते चल ऍक्टिंग तर.
गेला टेम्पो
आणि आता खाली करून आलो.
खाली केलात, आता भरतायत.
मग आता भराय घेतलाय.
घ्या.
खाली करून आलो.
हा एवढा जाणार नाही ना?
आई आत्ताच नेलं ना खेप, तिथं नेला होता तो भरून आला होता.
हा ते झाले.
मग सगळा झाला आता, एक खेपच झाला सगळा.
हो अशा.
वल्ला आहे ना आता, सुक्का असता तर लगेच जमाय भेटला असता.
नेऊन तिथे टाकतायत टेम्पोच्या इथे. ते आलेत शेतात, दाणे पडलेत ना, झाले पण लगेच बांधून झाले सगळे. आता चहाचा टाइम झालाय. हे बघा, हे असं जमवून ठेवलंय. कापणी झालीच नाही, डायरेक्ट जमवलेत. कचरा झाला पूर्ण भेंड्यांचा पण. हे इथे आहे, इथे सगळे ढीग घालून ठेवलेत. चला आता चहा ब्रेक झालाय. आणि कुसलेले आहे ते इथेच ठेवलेत. हे पाट काढलेलं त्या दिवशी, ह्याच्यातून पाणी जात होतं, आज सुकला. म्हणजे इथेच ठेवलेत. कोप पण झाली, प्लास्टिक वगैरे गेला सगळा. चहाचा ब्रेक झालाय आता. Tea break, tea break. चहाचा ब्रेक झालाय.
चहा, दोनची चहा, नाश्ता.
तोंडात बिस्किटचा पुडा घेतो.
दोनच्या चहाचा ब्रेक झालाय.
पाणी
पिया पिया.
चहा पिया, चहा पिया.
चहा घ्या, चहा घ्या.
कडक कडक चहा घ्या, कडक.
कडक कडक.
हा, बिस्किट खा, चहा पिया. पण तो भात नाही पिकला. हा, काढून ठेव व्हिडिओ.
नुकसान भरपाई द्या.
हा.
किती नुकसान झाले.
कोरी चहा आणि पार्लेजी बिस्किट.
चहा बिस्किट खायचा टाइम झाला आमचा, तर चहा बिस्किट खातोय आम्ही.
मगाशी थंड्याचा टाइम होता.
मग अशी थंड्याचा टाइम होता.
आता चहा बिस्किट.
एकला थंडा, दोनला चहा बिस्किट.
या चालेल आता.
आता संध्याकाळी नाश्ता आहे, काय आहे काय माहिती आता.
शेव आहे.
सुट्ट पण आहे, तो कुठं अडकला?
अरे घे चहा बिस्किट खा आता.
फाट्यांचा कुठले?
हा घेतील आणि आता घरी येतील. झाला बहुतेक. मी तर चालली आता टेम्पो मध्ये. चलो, टेम्पो भरला.
हॅलो. हा, हो, थोडा टाइम लागेल का?
गाडी घेऊ पुढं.
याला पुढे घ्या म्हणजे मी काढता.
उडवी डाळाची सुरुवात झाली.
साडी नको ना रे वरती, साडी नको ना.
तिकडे टाकाय पाहिजे कोपऱ्यात.
नको ना, बस चालेल. काय भारता नाही घ्यायला.
हा, राहून घ्यायचं ना आपल्याला.
हा, राहून भेटा पाहिजे ना.
मग ते तिथले पहिले भाडे उचला लागतील.
हे बाहेर घ्यायला.
कारण रूम असले कारण तो हे लांबडं भाडं ना.
तिथले भाडे घ्या पहिले.
नाही तर हे घ्या मग ते आपलं.
भेटलं भेटलं ना तर लगेच देतो तुला मी. हो.
ती भापल जास्त आली नाही
अरे आली का ते
खतामुळं काय?
खतामुळं.
खत मारलात म्हणून जास्त नाही.
किती खत मला एवढा?
1.5 गोण, 1.5 गोण खत आणि पिकाचा 4 किलो.
आणि तो काळा भावना पण मारला ना तेव्हा, भावना पण काळा खत मारला ना तो पिका.
हा. हो, तोच पिकाचा 4 किलो मारला होता.
किती?
4 किलो.
4 किलो भरपूर झालं.
यंदा ना, यंदा खत नाही मारा जास्त. तिथं शेण नेऊन टाकतो मी खांडीवर, बस करतो.
त्यांना जास्त होतं.
हा, तेच यंदा मी तसाच करेन. शेण काढीन इथना आणि तोच नेऊन टाकीन घमेल घमेल खांडीवर. बघू तर खरा. खत मारू थोडाफार, नाही असं नाही.
सांगतो कुठं?
हो.
दादा असं होईल ना आणि कोणा घातला.
साखरीवर नाही ना.
तो पाण्याची बाटली आणून ठेवली तिथे.
थांबा आणते.
ठीक आहे, एवढी उंच जाणार आहे वरती.
नाही उंच नाही हो. ते भाडा गिरणार नाही हो.
अगे, पाणी पितं.
हो हो, आलो आलो आम्ही. कुठलं जायचं?
धावा धावा.
तिकडं तिकडं ठेव साईडला, त्या साईडला, तिकडं तिकडं ठेव साईडला.
इकडे टाका शिरगुळी.
कटं अट.
इथं. अट्ट टाका. बाबाने पण इकडे नाही आणलं. अट्ट अट्ट अट्ट.
कोण जाईल हा काय? ते बोल बोल आहे.
बाटली पडली.
टाकायचं.
बस, आता गरम खा, मग खा पी, नंतर मजा.
झाले सोडून.
ना आता सुरुवात करते.
भरा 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 भरा.
तिकडे उडवी घालून झाले मगाची.
जास्त आहे पाणी.
ह्या काय शेणपुड्या आहेत त्यांच्या
अरे आता आहे पण आहे ना तांदूळ ताटावर.
हे घरी काय?
तेल कशात आता?
हा सुकवतच आहे ना मी,
हा
पाला कधी
सुकवत टाकतो इकडे मी.
मग बघ आता
नाही नाही, सुके आहेत त्या,
चमचा आणायचा, चमचा जरा.
ए बारके
त्या सुके आहेत.
हा.
नाही नाही, त्या सुके आहेत. ते काय रे, ते किडा हे पकडतात लगेच, किडे पकडतात, भुसा होतो लगेच.
एक एक द्यायचं देतो पुढं.
बारकीला सांगितलं होतं याला.
तू ती व्हिडिओ करते ना ताई, द्या एक एक पुढे.
तो मला एक आणायचं आहे मशीन ते.
दे जरा नाही नाही पाणी दे ह्यांना दे बारक्याला.
नाही दूध वगैरे नाही, पाणी दूध नाही आम्ही.
दूध खाता येत नाही मला दूध.
कोण दुधाचं नाही खात.
नाणीच नाही ना खा दुधाचा.
नाही दूध
नाही, दुधाचं नाही ते.
दुधाचं नाही.
मेथी वास मारते ना, मेथी वास मारते,
या गा. बघा नाला.
वास मारता वास मारते.
चप्पल कुठं तुमच्या? इथं हाय, इथं हाय.
काय
हो. साबण असला तर तिथं जा,
नाश्त्याचा ब्रेक झालाय.
तिथं जा साबण. तर बायकांची
केला नाश्त्याचा ब्रेक झालाय तो. झाला आता भारी जोडायची सुरुवात.
हा.
चहा नाश्ता झाला तर भारी जोडायची सुरुवात नाही.
बांधा.
झाडू मार करताय ना? आता झालीच नाही अशी बाण बाण. हा सर,
लिव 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 लिव.
हे आपल्या लोकांना बोलते ते बोलते ही ती आहे ते आहे अमका आहे तो तमका आहे तो. आवाज येत ना ग, अमका तमका करताय तो.
तुम्ही पण दिसायला आता.
इथं.
झाडू काढताना त्यांचा भात जमवतो. इकडं भात पण पडलाय.
आणि आमच्या आता काय
माकडं आली. तुम्हाला भात जमवायला ठेवलेली आहे.
भात मस्त झालाय.
भरपूर पडलाय ना भात.
हो.
<laughs> धमाल आहे.
धमाल आहे मल्लीची.
आता मळणी एवढे भारे झोडतील आणि मग जातील ना घरी. चला.